सामानांची गाराने सोडवून जनतेची घट्ट ना बांधतो सामान्यांची गाराणी सोडून जनतेची घट्ट ना बांधतो जण आमचा पांडुरंग आहे आजी दादाच्या रूपाने पुनर्वसन मंत्री पदाचे शील निष्ठापूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय आमदार अजितदादा पवार साहेब यांचं आगमन झालं त्यांनी अतिशय वेळात वेळ आणि मागेल ती वेळ मागेल तो दिवस त्या ठिकाणी देऊन दादा उपस्थित राहिलेत मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो महाराष्ट्र राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री आमच्या सर्वांचे नेते आदरणीय नामदार मकरंजी पाटील हावा हेही त्या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचंही स्वागत करतो आपल्या सर्वांचे दुसरे नेते आणि राज्यसभेचे खासदार आदरणीय नितीन काका पाटील यांचंही मी स्वागत करतो फटण विधानसभेचे आमदार आदरणीय सचिनजी पाटील साहेब यांचंही मी स्वागत करतो त्याचप्रमाणे कराड दक्षिणचे नेते आदरणीय उदयदादा यांचंही ये स्वागत करतो व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळे जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आमचे मित्र बाळासाहेबजी सोळसकर या व्यासपीठावर त्या ठिकाणी सगळी नावं मला त्या ठिकाणी घ्यावी लागतील परंतु बरेच प्रवेश असल्यामुळे त्यामध्ये जास्तीचा वेळ जाईल मी सर्वांची नावं घेत नाही व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि समोर अजित दादा पवार साहेबांच्यावर प्रचंड प्रेम करणारे सुनील जी मानेंच्यावर प्रचंड प्रेम करणारे आम्हा सगळ्यांवर प्रेम करणारे आपण सर्वजण त्या ठिकाणी उपस्थित असलेले बंधू भगिनीन आजच्या दिवशी गेल्या दोन वर्षाच्या दुराव्यानंतर खर तर तो दुरावा म्हणजे एका घरातून दुसऱ्या घरात अशा प्रकारचा हा पक्षप्रवेश आहे हा काही कुठल्या दुसऱ्या वेगळ्या पक्षातून वेगळ्या पक्षामध्ये असलेला ना प्रवेश नाही आहे मी आवर्जून सांगेल की या महाराष्ट्रामध्ये राजकारण करत असताना गेले कित्येक वर्ष दादाच्या पावलावर पाऊल चालून ठेवतायत आदरणीय आपल्या सर्वांचे ज्येष्ठ नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या विचारसरणीवर शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीवर आणि यशवंत विचारावर चालणारे आदरणीय दादा गेल्या काही वर्षांमध्ये स्थित्यंतर वेगळी झाली आणि त्या स्थित्यंतरामध्ये सुनीलजी भैया संभाजीराव गायकवाड मी असेल आणि आमच्या सोबत असणारे या परिसरामधील प्रचंड त्या ठिकाणी कार्यकर्ते आम्ही सर्वजण आदरणीय बाळासाहेब पाटील साहेबांच्या सोबत होतो शेवटी दादानी जो विचार घेतला की महाराष्ट्रातली जनता आपल्या पाठीशी एका आपल्या बरोबर एका वेगळ्या नजरेने आपल्याला बघते मग त्यांना काहीतरी आपल्याला दिलं पाहिजे विकासाची कामं दिली पाहिजे त्यांचं काम झालं पाहिजे नुसतं आपण मोकळं तर त्याला ते देता येणार नाही मग त्या ना विचाराने दादानी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्या ठिकाणी वेगळी निर्मिती केली आणि दादा त्या ठिकाणी सत्तेमध्ये गेले सत्तेमध्ये गेल्यानंतर सुद्धा आम्ही दादांपासून बाजूला झालेलो नव्हतो दादांचं त्या वारंवार दादांना आम्ही भेटत होतो ते, वार ते नितीन काकांना भेटत होतो आबांना भेटत होतो परंतु प्रत्यक्ष पक्षामध्ये नव्हतो आणि मग आम्ही ठरवलं सुनील भाई यांनी आम्ही सगळ्यांनी की या परिसरामध्ये जे आमच्यावर प्रेम करणारी मंडळी आहेत त्यांच्याही त्याच अपेक्षा आहेत त्यांच्याही गावांमध्ये ग्रामपंचायती त्यांना विकास करायचे विकास सेवा सोसायटीची त्यांची काही कामं आहेत किंवा जनरल नागरिक कामं हो प्रशासनिक कामं आहेत आणि मग हे जर आपल्याला करायचे असतील तर आपल्याला त्या ठिकाणी सत्तेमध्ये त्या ठिकाणी गेलं पाहिजे जिथं आपले आदरणीय दादा आहेत त्यांच्या सोबत आपल्याला जायला कुठलीही अडचण नाही आणि म्हणून आम्ही तो निर्णय दादा घेतला आम्हाला आप, दा आपल्याला आम्ही भेटलो आदरणीय काका त्या ठिकाणी होते सोळेसकर साहेब होते आबा होते आपण आम्ही मागितली ते वेळ आणि तो दिवस आपण दिला या रहमतपूर नगरमध्ये प्रचंड संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित आहेत दादा आपल्यावर प्रचंड प्रेम ते करतात आणि म्हणून मला मी जास्ती प्रास्ताविकामध्ये अजिबात बोलणार नाही परंतु मी नक्की सांगेल गेली तीस वर्ष या तीस वर्षामध्ये मी सतत धामेर ग्रामपंचायतीमध्ये त्या ठिकाणी सरपंच असेल उपसरपंच असेल आपणच दादा त्या ठिकाणी बाळासाहेब पाटील साहेब आणि आपण राज्य लेखा समितीवर मला संधी दिली कोरेगाव तालुक्याला खरी विक्री संघावर आहे संजय गांधीवर आहे अनेक पद त्या ठिकाणी मी भूषवली पण गेल्या तीस वर्षामध्ये सतत सत्तेत राहत असताना माझी एक गोष्ट लक्षामध्ये आली की लोकांच्या अपेक्षा खूप असतात आणि त्या पूर्ण करा पाहिजेत आता हे आताचं जग आहे हे मीडिया जग आहे सोशल मीडिया आहे प्रिंट मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया या सगळ्या माध्यमातून लोक अपेक्षा व्यक्त करतात आणि त्याच्या आपल्याला पूर्ण करायच्या असतील तर आपल्याला त्याला काहीतरी द्यावं लागेल विकासाची दिशा द्यावी लागेल काम द्यावं लागेल आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी तो विचार केला आणि दादाशी चर्चा केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जे घडाळ चिन्ह जे सातत्याने त्या घड्याच्या चिन्हावर त्या ठिकाणी आपण प्रेम करत आलो त्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि म्हणून आजच्या दिवशी आम्ही तिघ प्रमुख जरी असलो तरी या भागातील मार्केट कमिटीचे संचालक आहेत माझ्या खरेदी विक्री संघाचे संचालक आहेत माझ्या ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत सोसायटीचे चेअरमन आहे संचालक मंडळ आहे ग्रामपंचायत सगळे सदस्य आहेत इतर शाळे कार्यकर्ते आहेत हे सगळेजण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज प्रवेश करतायत दादा मी या ठिकाणी जास्तीनं न बोलता एवढंच म्हणेन की आबा असतील नितीन काका असतील आपण असेल आपण वेळ दिलात इथं आलात बरेच पक्षप्रवेश हे राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा इतर पक्षांचे असेल पक्ष कार्यालयामध्ये होत आहेत परंतु दादा आपण त्या ठिकाणी इथं